Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहत आहे Chavadi news dot com. Saswad पोलिसांचा रोड रोमियो व बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई. सासवड पोलीस स्टेशनतर्फे सासवड शहरातील महाविद्यालयांमध्ये विद्यार्थिनींची छेड काढणे किंवा त्यांचा पाठलाग करणाऱ्या रोड रोमियोंवर निर्भया पथकामार्फत कारवाई करण्यात आलेली आहे. याशिवाय सासवड पोलीस स्टेशनतर्फे वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणं, विनापरवाना वाहन चालवणं, वाहनांमध्ये काही मॉडिफिकेशन करणं, कर्णकर्कश हॉर्न वाजवणं किंवा सायलेन्सर काढून वेगळ्या पद्धतीचे आवाज काढणं अशा बेशिस्त वाहन चालक म्हणजेच दुचाकी स्वारांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. आज तब्बल वीस ते पंचवीस वाहनांवरती ही कारवाई करण्यात आलेली आहे. वीस ते पंचवीस दुचाकींवरती ही कारवाई करण्यात आली असून या कारवाईमुळे आता सासवड शहरातील बेशिस्त दुचाकी स्वारांवरती नक्कीच नियंत्रण मिळवलं जाईल असा विश्वास सासवड पोलीस स्टेशनकडून व्यक्त केला जात आहे. सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्रीराम पालवे यांनी आजच्या या संपूर्ण कारवाईबाबत दिलेली माहिती आता आपण ऐकणार आहोत.
नमस्कार, मी P S I Shriram Vitthal Palve, नेमणूक सासवड पोलीस स्टेशन. आज रोजी जे आपल्या पोलीस स्टे सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील पुरंदर कॉलेज, वाघेरी कॉलेज तसेच बस स्टँड या ठिकाणी जे पण विनापरवाना किंवा कॉलेजला जाणारे जे वाहनचालक आहेत त्यांच्याकडे लायसन्स नाही किंवा जे रोड रोड रोमिओ आहेत, कर्कश हॉर्न वाजवणे तसेच बुलेट गाड्यांचे फायरिंग काढणे या वाहनावर आम्ही निर्भय पथकामार्फत निर्भय पथकाचे पाटील मॅडम यांनी आणि आम्ही संयुक्त कारवाई करून वीस ते पंचवीस वाहनावर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. आमचे विद्यार्थ्यांच्या वडिलांना आव्हान आहे, की ज्यावेळेस मुलांना तुम्ही विनापरवाना वाहन चालवायला वाहन देता त्यावेळेस त्याचा परिणाम जो होतो ते गंभीर परिणाम, वडिला पालकांवर गुन्हा दाखल करायचे आदेश आहेत, सक्त आदेश आहेत. तर त्याप्रमाणे परत न- त्यानंतर मुलाला वाहन दिल्यानंतर कारवाईला सामोरं जाणं काही योग्य ठरणार नाही. त्यामुळं आपल्या सर्व जे कॉलेजला येतात विद्यार्थी असतील किंवा कॉलेजच्या येणारे मित्र असतील तर त्यांनी आहे ना त्यांनी स्वतःचं लायसन काढल्याशिवाय वाहनाला हात लावू नये एकतर, तर एक दंडात्मक कारवाई तर सुरूच आहे, पण गुन्हा नोंद करण्याची सुद्धा कारवाई चालू होणार आहे. त्यांना ज्यांनी वाहन दिलं त्यांचे जे पालक असतील, त्यांचे जे नातेवाईक असतील ज्यांनी, आणि हे जे मुलं आहेत हे मुलांना आम्ही गेल्या दोन महिन्यापासून गेल्या एक आठवड्यात बुलेटच्या फायरिंगची कारवाई करण्यात हे कारवाई कंटिन्यू करण्यात येणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी वाहन चालवताना कर्णकर्कश आवाज करणे किंवा ज्याचा हॉर्न कर्णकर्कश आहे ते हॉर्न काढून ठेवला पाहिजे यांनी सगळ्यांनी. आणि आपण आलोय कशाला, शिकायसाठी आलोय, तर रोड रोमिओसारखं किंवा हुल्लडबाजी करणे, हुल्लडबाजी करत असेल तर सासवड पोलीस स्टेशन त्याच्यावर कारवाई करण्यात कारवाई करणारच आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सो देशमुख साहेब, ॲडिशनल एस पी सर बिराजदार साहेब, उपविभाग उपविभागीय पोलीस अधिकारी बर्डे साहेब, सासवड पोलीस स्टेशनचे पी I sir, स्त्री अधिकारी साहेब आणि जे स्टाफ आहे आमचा या स्टाफमार्फत मिळून मिळून करण्यात आलेलं आहे. तर इथून पुढं विद्यार्थ्यांना तसंच विद्यार्थ्यांना आव्हान आहे की वाहन चाल वाहन चालवताना वाहनाच्या नियमाचे उल्लंघन करू नये.